नमस्कार, मी drsantoshkesarkar. बऱ्याच वेळा आमच्याकडे पेशंट येतात, म्हणजे शंका टिपिकल असतात, रक्तगट म्हणजे काय किंवा रक्तगट कसे ठरवले जातात, एखाद्याचं रक्त आहे किंवा रक्तगट कुठले कुठले आहेत, किंवा एखाद्याचं रक्त रक्तदान करताना दुसऱ्या व्यक्तीला चालतं का, निगेटिव्ह रक्तगट असेल आईचा तर काय प्रॉब्लेम येतो का, नवरा आणि बायको यांचे रक्तगट समान असतील तर काय प्रॉब्लेम येतो का, अशा अनेक प्रकारच्या शंका घेऊन आमच्याकडे पेशंट येतात. ह्या शंकांचं योग्य आणि शास्त्रीय पद्धतीने निरसन करण्यासाठी आपण हा व्हिडिओ सिरीज करत आहे ब्लड ग्रुप नावाची. तर याच्यातला हा पहिला व्हिडिओ आहे तो म्हणजे रक्तगट म्हणजे काय. तर रक्तगट म्हणजे काय, तर रक्तामध्ये असणाऱ्या ठराविक अँटीजेन आणि अँटीबॉडी याच्याद्वारे जे रक्ताचं वेगवेगळ्या प्रकारे वर्गीकरण केलं जातं त्याला म्हणायचं रक्तगट. आता ह्या अँटीजेन आणि अँटीबॉडी हे काय नेमकं आहे, तर अँटीजेन हे ठराविक पदार्थ असतात जे तांबड्या रक्तपेशींचे असतात आणि त्याच्या अपोजिट ज्या अँटीबॉडीज आहेत त्या रक्तात असतात. आता ह्या अँटी अँटीजेन अँटीबॉडी कुठल्या आहेत हे आपण नंतर बघू. तर आता ह्या अँटीजेन आणि अँटीबॉडींच्या ह्याच्यावर की रक्ताचे एकूण जवळजवळ अठ्ठेचाळीस प्रकारे वर्गीकरण केलेलं आहे. आपल्याला एवढे सगळे प्रकार काय गरजेचे नाहीत, त्यातले मुख्य दोनच प्रकार आहेत, हे म्हणजे ए बी ओ सिस्टीम आणि आर एच सिस्टीम, जी आता जगात सगळीकडे सर्वमान्य आहे. तर आपण आता बघणार आहे की ए बी ओ सिस्टीम म्हणजे काय आणि आर एच सिस्टीम काय. तर त्यातली पहिली बघूया आपण ए बी ओ सिस्टीम. तर याच्यामध्ये ए बी ओ सिस्टीममध्ये रक्ताचे एकूण चार प्रकारे वर्गीकरण केलं जातं. एक रक्तगट ए, रक्तगट बी, रक्तगट ए बी आणि रक्तगट ओ. ही सिस्टीम कार्ल लँडस्टायनर नावाच्या शास्त्रज्ञांनी शोधून काढली, त्यांना त्याच्यासाठी नोबेल प्राईज देखील मिळालं. ही माणसाव्यतिरिक्त म्हणजे एप्स नावाचे जे प्राणी आहेत, म्हणजेच आपण चिंपांजी म्हणतो, गोरिला म्हणतो, ओरँगुटो म्हणतो किंवा बबून म्हणतो, असे जे प्राणी आहेत त्यांच्यामध्ये तसेच बरेच माकडांच्या मध्ये वगैरे देखील ही ए बी ओ सिस्टीम आपल्याला बघायला मिळते. तर ए बी ओ सिस्टीममध्ये मुख्य असतात हे दोन अँटीजन असतात, अँटीजन ए आणि अँटीजन बी असे दोन ह्या तांबड्या रक्तपेशींच्यावर अँटीजन असतात. तर त्याच्या अपोजिट अँटीबॉडीज ह्या रक्तामध्ये असतात, म्हणजे अँटीबॉडी ए आणि अँटीबॉडी बी अशा दोन प्रकारच्या अँटीबॉडीज ह्या आपल्या रक्तात असतात. जर एकाच प्रकारच्या अँटीजन आणि अँटीबॉडी एकत्र आले तर अशा वेळी रक्तामध्ये गुठळ्या होतात आणि पेशंटला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे जर अँटीजन ए आणि अँटीजे अँटीबॉडी ए हे जर दोन्ही एकत्र आलं तर अशा वेळी रक्ताची गुठळी होऊ शकते. हे थोडक्यात समजा आपण याच्याविषयी पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणारच आहोत. आता आपण एबीओ सिस्टीममध्ये कुठल्या रक्तगटामध्ये कुठले अँटीजन असतात आणि कुठले अँटीबॉडी असते हे समजण्यासाठी एक पुढे एक तक्ता दिलेला आहे, तो आपण बघूया. तर रक्तगट जर ए असेल तर त्याच्यामध्ये अँटीजन ए असतं आणि त्याच्या अपोजिट अँटीबॉडीज म्हणजे अँटीबॉडी बी ही रक्तामध्ये आवड आढळते. रक्तगट जर बी असेल तर तांबड्या पेशींच्या वरती अँटीजन बी आढळतं आणि रक्तामध्ये अँटीबॉडी ए आढळतं. जर रक्तगट ए बी असेल तर ए आणि बी ह्या दोन्ही प्रकारचे अँटीजन हे तांबड्या पेशींच्यावर आढळणार आहेत आणि रक्तामध्ये मात्र कुठल्याही अँटीबॉडीज आढळत नाहीत. आणि याच्या अपोजिट आहे हे ओ रक्तगट असणारं. तर ओ रक्तगटामध्ये अँटीजन कोणताही आढळत नाही आणि अँटीबॉडीज मात्र रक्तामध्ये दोन्ही प्रकारच्या आढळतात, म्हणजे ए अँटीबॉडी आणि बी अँटीबॉडी दोन्ही देखील अँटीबॉडी रक्तामध्ये आढळतात. हे आपण एबीओ सिस्टीममध्ये बघितलं. आता याच्या पुढची सिस्टीम आपण जी बघणार आहे ती म्हणजे आर एच सिस्टीम. आपल्याला बऱ्याच वेळा माहिती आहे पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे नेमकं काय गोष्ट आहे, तर हे आहे आर एच सिस्टीम. तर ही रिसस मंकी नावाच्या एका माकडाच्या प्रजातीमध्ये सापडते, त्यामुळे याला आर एच सिस्टीम असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये दोन रक्तगट केले जातात, एक आर एच पॉझिटिव्ह आणि आर एच निगेटिव्ह असे दोन प्रकारचे रक्तगट केले जातात. याच्यामध्ये सुद्धा अँटीजन असतो, ह्या अँटीजनला डी अँटीजन म्हणतात आणि हा डी अँटीजन जर तांबड्या रक्तपेशींच्यावर जर असेल तर त्याला आर एच पॉझिटिव्ह म्हटलं जातं आणि जर हा डी अँटीजन तांबड्या रक्तपेशींच्यावर नसेल तर त्याला आर एच निगेटिव्ह म्हटलं जातं थोडक्यात. तर आता तसं बघायचं झालं तर आर एच निगेटिव्हची संख्या ही खूप कमी असते, म्हणजे भारतात बघायचं झालं तर फक्त सहा टक्के आर एच निगेटिव्ह लोकं राहतात, बाकी चौऱ्याण्णव टक्के लोकांच्यामध्ये आर एच पॉझिटिव्ह रक्तगट आढळतो. आता आपण ह्या दोन सिस्टीम बघितल्या, एक एबीओ सिस्टीम आणि आर एच सिस्टीम अशा दोन बघितल्या. ह्या जर दोन्ही एकत्र केल्या तर आपल्याला एकूण आठ रक्तगट मिळतात, म्हणजे A positive, A negative, B positive, B negative, A B positive, A B negative, O positive, O negative असे एकूण आठ रक्तगट आपल्याला बघायला मिळतात. आपण भारतात जर बघितलं तर सगळ्यात कॉमन आढळणारा रक्तगट आहे तो म्हणजे ओ पॉझिटिव्ह, जे बत्तीस पॉईंट पाच टक्के लोकांच्यामध्ये ओ पॉझिटिव्ह आढळतो. त्या खालोखाल आहे बी पॉझिटिव्ह जो बत्तीस टक्के लोकांच्यामध्ये आढळतो आणि सगळ्यात रेअर कुठला असेल तर ए बी निगेटिव्ह हा झिरो पॉईंट फोर्टी एट म्हणजे झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के एवढ्याच रक्कम म्हणजे लोकांच्यामध्ये हा ए बी निगेटिव्ह रक्तगट आढळतो. ह्याच आपण कॉमन म्हणजे जे बेसिक रक्तगट म्हणजे काय आणि रक्तगटाचे कुठले कुठले प्रकार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघितला. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सर्व सांगा. तुमच्या काही शंका असतील त्या देखील कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगा. धन्यवाद.